आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. भारतीय जवान व लष्करांच्या स्मरणार्थ विट्यात खानापूर तालुक्यातील माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये आमदार सुहास बाबर यांच्यासह खानापूर तालुक्यातून जनतेने मोठा सहभाग नोंदवला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यांना भारतीय जवानांकडून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिल्याबद्दल त्यांच्या स्मरणार्थ रॅली काढण्यात आली व आम्ही तुमच्या सोबत आहोत असा संदेश देखील देण्यात आला. यावेळी आमदार सुहास बाबर बोलताना म्हणाले, तिरंगा रॅली आयोजित करण्याचे उद्दिष्ट या भारतीय लष्करांच्या व जवानांच्या पाठीमागे आपण ताकदीने उभे आहोत हे जाणवून देणं आवश्यक आहे. आज तागायत भारत देश शांतपणे ऐकून घेत होता, पण हा बदललेला भारत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी कायम म्हणायचे घर में घुसके मारेंगे, त्याचं उत्तर काय असतं हे त्यांनी पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यातून दाखवून दिलंय. या रॅलीमध्ये खानापूर तालुक्यातून माजी सैनिक, सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. Ramesh Jadhav, seven star news, Vita.
तमाम विटेकराच्या वतीनं आणि या तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या वतीनं आयोजित केलेल्या आपल्या भारतीय जवानांच्या आणि लष्कराच्या समर्थनार्थ जी तिरंगा यात्रा आपण या ठिकाणी आयोजित केली, मी मनोगताच्या सुरुवातीला तुम्ही सगळे अत्यंत कमी वेळामध्ये निरोप देऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल मी तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या तिरंगा रॅलीचं नेतृत्व आपल्या तालुक्यातले ही सगळी माजी सैनिक ज्यांनी आजपर्यंत आपल्या देशासाठी सेवा करण्यामध्ये त्यांचं अख्खं आयुष्य घालवले, अशा माजी सैनिकांच्या नेतृत्वाखाली आपण आज ही तिरंगा रॅली आयोजित केली होती आणि या रॅलीच्या सांगतेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहे. मेजरनी त्यांच्या मनोगतामध्ये त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तिरंगा रॅली आयोजित करण्याचे उद्दिष्ट दोन होती. एक, ह्या भारतीय लष्कराच्या आणि ह्या सगळ्या जवानांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभे आहोत, हा देश सगळा त्यांच्या पाठीमागं, सगळे जातीभेद विसरून त्यांच्या पाठीमागं उभा आहे, हे जाणवून देणं हे एक पहिलं काम होतं. आणि आपल्या ह्या परिसरामध्ये प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये देशाबद्दलचं प्रेम असंच जागृत राहिलं पाहिजे, हा या रॅलीचा दुसरा उद्देश होता. आपण ती रॅली अत्यंत कमी वेळामध्ये या ठिकाणी पूर्ण केली आहे. मी म्हणजे यापूर्वीही आपल्या देशावरती अनेक भ्याड हल्ले झाले होते. समोरून लढण्याची क्षमता नसल्यामुळे अत्यंत घृणास्पद पद्धतीनं आणि निहत्ते काही पहलगाममध्ये जे पर्यटक गेले होते त्यांच्यावरती दुर्दैवी हल्ला करून त्यातले जवळपास सव्वीस लोक, निष्पाप लोक त्या ठिकाणी मारले गेले होते. आज तागायत भारत देश शांतपणे ऐकून घेत होता, पण हा बदललेला भारत आहे. नरेंद्र मोदी कायम म्हणायचे की घुसके मारेंगे घर में, त्याचं उत्तर काय असतं त्यांनी या हल्ल्यानंतर त्यांनी या जगाला दाखवून दिलं. सगळ्यांना असं वाटत होतं की आपण शांत राहणार, काय उत्तर देणार नाही, कोण म्हणलं फक्त पाणी बंद करणार, काय होणार, पण मनामध्ये एक खात्री होती की हा बदललेला भारत आहे, हा नवा भारत आहे. आणि त्यांनी जगाला दाखवून दिलं की आम्ही फक्त लष्करी सैन्यामध्ये सामर्थ्यवान नाही, तर आम्ही टेक्नॉलॉजीमध्ये पण इतकं सामर्थ्यवान झालोय. त्याचं जबरदस्त उत्तर पाकिस्तानवरती हल्ला करून भारतानं उत्तर दिलं. इतका मोठा हल्ला झालाय. आता पहिल्यांदा नकार देणारे हल्ला झालाच नाही, हल्ला झालाच नाही, आता रोज एक नवीन सबूत दिल्यानंतर आता रोज मान्य करायला की हे नुकसान झाले, ते नुकसान झाले. आणि खऱ्या अर्थानं भारत हा जगामध्ये सगळ्यात सक्षम राष्ट्र आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी आपल्या सरकारनं आणि या सैन्यानं पार पूर केली. मला एवढंच सांगायचं आहे की आता जर भविष्यामध्ये कधी असा प्रसंग आला तर भारत शांत बसणार नाही. निश्चितपणे हा देश एकवटून सगळ्या जातीभेदी एकत्र येऊन आपण सगळेजण ह्या देशाच्या पाठीमागं आणि या सैन्याच्या पाठीमागं असंच कायम उभा राहू, एवढं अभिवचन या सगळ्या रॅलीच्या निमित्तानं मी सैन्याला त्या ठिकाणी शुभ संदेश त्या ठिकाणी निश्चितपणे देतो. तुम्ही सगळे आलात, कारण मी फारसा वेळ घेणार नाही, आपण ट्रॅफिक आपल्यामुळे ब्लॉक व्हायला नको. फक्त विनंती एवढीच आहे की देशाबद्दल प्रचंड प्रेम आपणा सर्वांच्या मनामध्ये आहे. आता ज्या दिवशी खऱ्या अर्थानं हल्ला झाला त्या दिवशी तीन वाजता मला पहिला फोन आला होता की उठा आणि भारतानं पाकिस्तानवरती हल्ला केलाय. मी बातम्या चालू केल्या आणि मला राहवलं नाही, मी जवळपास शंभर लोकांना फोन करून उठवलं, उठा, भारतानं पाकिस्तानवरती हल्ला केलाय. प्रचंड उत्साह, म्हणजे आजही तो प्रसंग आठवला तरी अंगावरती काटे उभं राहतात. हे देशप्रेम आपलं टिकलं पाहिजे. आपण सगळे सैन्यामध्ये भरती होऊन लढायला जाऊ शकत नाही, पण देशाप्रती जे जे आपले कर्तव्य आहेत ते कर्तव्य ह्या राहून सुद्धा इथं पूर्ण करणं हे सुद्धा देशसेवा केल्यासारखंच निश्चितपणे आहे. आणि ते कर्तव्य आपण या ठिकाणी राहून या सगळ्या सैनिकांच्या पाठीमागं, या सगळ्या देशप्रेमी लोकांच्या पाठीमागं आपण एकत्रितपणे एकजुटीने इथून पुढे उभं राहाव्या एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अत्यंत कमी वेळामध्ये तुम्हाला बोलून सुद्धा तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि ही तिरंगा यात्रा या ठिकाणी विसर्जित करतोय असं मी जाहीर करतो.
सर्व सैनिकाबद्दल खरं म्हणजे अभिमान वाटावा असं काम केलेलं आहे. भारतातील जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील आपल्या जे पर्यटन क्षेत्र आहे त्या पर्यटन क्षेत्रामध्ये लोक अशी म्हणजे ज्यांना काहीच माहीत नाही अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानमधील भ्याड उग्रवाद्यांनी जो हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले सव्वीस निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले. या त्याचे उत्तर आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि एक पंधरा दिवस वाट बघितली. पाकिस्ताननं पण बघितलं की आज हल्ला होईल, उद्या हल्ला होईल, नाही झाला. पण पंधरा दिवसांतच नरेंद्र मोदी यांनी असं उत्तर दिलं की ते तुम्हाला सांगायला सुद्धा म्हणजे आता सगळ्यांना माहितीच आहे. सात तारखेला रात्री एक वाजून पाच मिनिटांनी जो काश्मीरमधून जे हल्ला झाला पाकिस्तानमध्ये, तो तुम्हाला सांगायला म्हणजे पंचवीस मिनिटं हा हल्ला चालला होता. एक वाजून तीस मिनिटांनी हा हल्ला बंद झाला. हा आपला हल्ला जो झाला त्यामध्ये त्यांचे कमीत कमी सत्तर ते शंभर उग्रवादी नष्ट झाले. त्याचप्रमाणे नऊ उग्रवाद्यांचे जे स्थानिक स्थळ होते ते पण नष्ट केले. आणि आज तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळ्यांचा आपल्या ह्या चाले आर्मी असू दे, नेव्ही असू दे, एअरफोर्स असू दे, हे सर्वांनी जे उत्तर दिलं ते खरं सांगा म्हणजे आपल्याला त्यांचा अभिमान वाटावा असंच उत्तर दिलं. आणि अजूनही हल्ला झाला तरीसुद्धा हे आपले सैनिक उत्तर द्यायला तयार आहेत. त्याचप्रमाणे आज तुम्हाला सांगायचं म्हणजे आज तारीख आहे वीस, अठरा तारखेला सुद्धा पाकिस्ताननं आपल्यावर हल्ल्याचा कोशिश केलं. अणुबॉम्ब हल्ला घेऊन जे क्षेपणास्त्र जे त्यांचं आलं होतं त्याला उत्तर देण्यासाठी आपल्या भारतीय सैन्याने सी फोर हंड्रेड जे क्षेपणास्त्र आहे आपलं त्याने तो हल्ला परतवून लावला. आणि जे आपल्यावर जे हल्ला होऊन झाल्यानंतर जे नुकसान होतं होत होतं ते आपल्या सैन्यानं वाचवलं आहे. अशा सैनिकासाठी आपण एक खरंच म्हणजे आपल्यासाठी एक प्रेरणादायक आहे. आपण याचा सर्वांनी सर्वांना अभिमान वाटावा आणि सर्वांनी याचं एक एक मौन पाळून आपले एक हे करावं मला अशी इच्छा आहे. सर्वांनी माझ्यासमोर एक भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जवान, जय जवान.